गणपती विसर्जनाच्या वेळेसचे उत्तर पूजेचे महत्त्व काय आहे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने व आपल्या मराठी भाषेमध्ये गणपतीची उत्तर पूजा कशी करायची व त्याचबरोबर उरलेल्या साहित्याचे काय करायचे ही सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहूया. गणपतीची उत्तर पूजा ही गणपतीच्या विसर्जनाआधी केली जाते. गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून आपण प्राण आणलेले असतात, तर आता हे प्राण लोप पावायचे आहे, तर हे कसे करावे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर गणपतीची उत्तर पूजा करण्याआधी आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचे. आपल्या पूजेचे फळ आपल्याला प्राप्त व्हावे म्हणून आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यावे. श्री गणपतीची पूजा ही जोडीने केली तर खूपच चांगले होईल. त्यानंतर पती व पत्नीने उजव्या हातात एक चमचा पाणी घ्यायचे व ओम केशवाय नमः असे म्हणून पाणी पिऊन घ्यायचे. असे आपल्याला 3 वेळेस पाणी हातावर घेऊन करायचे आहे. दुसऱ्या वेळेस ओम माधवाय नमः व तिसऱ्या वेळेस ओम नारायणाय नमः असे म्हणून पाणी पिऊन घ्यायचे आणि चौथ्या वेळेस ओम गोविंदाय नमः म्हणून तो ओला हात आपल्या दोन्ही डोळ्यांना लावून घ्यायचा व त्यानंतर हात कोरडा करून घ्यायचा व पतीने आपल्या हातात थोडे तांदूळ घ्यायचे व पत्नीने त्यावर एक लाल फूल ठेवायचे व पतीच्या हाताला हात लावून घ्यायचा. गणपतीच्या स्थापनेच्या वेळी जो संकल्प केला होता तो संकल्प आज सोडून द्यायचा. संकल्प सोडतेवेळी मनात आपल्या कुलदेवताचे नामस्मरण करून ते हातातील तांदूळ व फूल गणपतीच्या चरणावर ठेवून द्यायचे व त्यानंतर पतीने गणपतीला गुलाल व हळदी कुंकू लावून घ्यायचे व त्यानंतर पत्नीने गणपतीला हळदी कुंकू लावावे व पतीच्या हाताने अक्षदा गणपतीच्या डोक्यावर वाहून द्यायच्या. त्यावेळेस पत्नीने पतीच्या हाताला हात लावावा व त्यानंतर पतीच्या हाताला पत्नीने हात लावून गणपती बाप्पाला फूल वाहावे व कलशाला देखील फूल वाहावे व धूप दीप ओवाळून घ्यावे व त्यानंतर जोडीने आरती करावी. आरती झाल्यानंतर पहिले गणपतीला आरती द्यावी व त्यानंतर घरातील सर्वांना आरती द्यावी व शेवटी पती व पत्नीने आरती घ्यावी. यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. गणपती स्थापनेपासून या 10 दिवसात माझे व माझ्या कुटुंबियांकडून काही चुकले असेल तर मला क्षमा कर असे जोडीने म्हणून मगच मूर्ती हलवावी. कलश पण थोडा जागेवरून हलवावा. गणपतीची मूर्ती व कलश हा देखील जोडीनेच हलवावा. म्हणजे गणपती स्थापनेच्या वेळी आपण गणपतीमध्ये प्राण आणले होते. गणपती व सर्व पूजेवर आपण जेव्हा अक्षदा टाकतो तेव्हा गणपतीमधील प्राण लोप पावतात. याचा असा अर्थ होतो. गणपतीच्या हातामध्ये एका कपड्यात थोडी खडीसाखरेची पोटली बांधून द्यावी व मगच मूर्ती विसर्जन करावी व गणपतीला वाहिलेले फूल, वस्त्र व घटाचा नारळ, दुर्वा, माळ या सर्व गोष्टी विसर्जित कराव्या किंवा शेतात एक खड्डा घेऊन तेथे टाकाव्यात. आपण जो मखर गणपतीसाठी बनवला होता तो मखर व गणपती समोरील दिवा तसाच ठेवावा व गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी उचलून ठेवावा. ही सर्व पूजा जोडीने केल्यास संसार सुखाचा होतो व व्यवसायात प्रगती होते. घरामध्ये गणपती येणे खूप शुभ असते. घरातून गणपतीला निरोप देताना घरातील सर्वांनी आनंदात निरोप द्यावा.